नमस्कार मित्रांनो आणि प्रवासी बंधू भगिनींनो, रामभक्तांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. जर राम मंदिर अयोध्या येथे रामजन्मभूमी पाहण्यासाठी जायची इच्छा असेल तर एसटी महामंडळाने धुळे ते अयोध्या बस सेवा सुरू केली आहे. त्या बससाठी किती तिकीट राहील याची सर्व माहिती व्हिडिओमध्ये पाहावयास मिळेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. एसटी महामंडळाने धुळे ते अयोध्या ही बससेवा सुरू केली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने ही बससेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही बससेवा येत्या 10 फेब्रुवारीपासून धुळ्यातून सुरू होईल. रामभक्तांना थेट अयोध्येपर्यंत जाता येणार असल्याने भाविकांनी बसचा लाभ घ्यावा असे आवाहन धुळे एसटी महामंडळाचे विभाग नियंत्रक विजय गीते यांनी केले आहे. धुळेकरांना अयोध्येतील राम मंदिराचे दर्शन सहजपणे घेता यावे यासाठी एसटी महामंडळाने धुळ्यातून थेट अयोध्येपर्यंत बससेवा सुरू करण्याचा निर्धार केला आहे. सध्या एक बस सुरू करण्यात येणार आहे, त्यानंतर प्रतिसाद पाहून बसची संख्या वाढवली जाईल असे विजय गीते यांनी नमूद केले आहे. तिकीट दर बससाठी किती तिकीट दर राहील? या बस सेवेसाठी 4545 रुपये इतके तिकीट राहील. ही बस सेवा 10 फेब्रुवारीला पहाटे 4 वाजता धुळ्यातून निघेल. 12 फेब्रुवारीला दुपारी 2 वाजता अयोध्येत पोहोचेल. त्यानंतर 12 तारखेला अयोध्येतून वाराणसीला जाईल. वाराणसी ते प्रयागराज मुक्कामी असेल. त्यानंतर पुन्हा सकाळी धुळ्याकडे बस प्रस्थान करेल. या प्रवासादरम्यान 2 बस चालक सोबत असतील असेही गीते यांनी स्पष्ट केले आहे. तिकीट बुक कसे करायचे त्यासाठी लवकरच व्हिडिओ अपलोड होईल. धन्यवाद.